नमस्कार, मी पूर्वी पाटील घेऊन आले आहे वेगळे रंग या कथा मालिकेचा पुढचा भाग. कथा आवडत असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. वेगळे रंग आयुष्याचे भाग चौऱ्याहत्तर. अमू मागे वळून शर्वजवळ गेली. माधुरीने सोनलला खुणावलं तसं ती पण शर्वजवळ जायला लागली, पण मध्येच तिला काही बॉडीगार्ड्सनी थांबवलं. इकडे अचानक बॉडीगार्ड्सची ये-जा वाढली. त्यांनी सोनल, माधुरी आणि अजून बाकी काही स्टाफच्या लोकांना तिथून हलवलं. सोनलला काही कळलंच नाही काय झालं ते, पण बॉडीगार्ड्समुळे तिला तिथून जावं लागलं. काय आहे? अमू शर्वला म्हणाली. मी पण तेच म्हणतोय, काय आहे? केवढ्याने बोलतेय? शर्व तिला म्हणाला. तुम्हाला काय करायचं आहे? तुम्ही कोण मला विचारणारे? अमू रागातच शर्वला म्हणाली. अच्छा, मी कोण सांगावं लागेल का आता मला? शर्व तिचा हात पकडत म्हणाला. हम्म, सोडा माझा हात. केव्हाचा कॉल करते मी, कुठे बिझी होता तेवढे जे माझा कॉल पण रिसीव्ह नाही करू शकले? अमू तोंड वाकडं करत शर्वला म्हणाली. अगं, शर्वने म काही नका बोलू आता, चालले मी. अमू शर्वचं बोलणं मध्येच तोडत म्हणाली. कुठे जाताय? आमच्याकडे पण लक्ष द्या म्हटलं थोडं, आम्ही पण उभे आहोत तुम्हाला भेटायला. अमूच्या मागून निखिल म्हणाला. निखिलचा आवाज ऐकून अमू पटकन मागे वळली. हे जीजू, खूप मिस केलं मी तुम्हाला, अमू निखिलजवळ जात म्हणाली. मी पण खूपच मिस केलं माझ्या ब्युटिफुल सालीसाहेबांना, निखिल अमूला म्हणाला. निखिलचं बोलणं ऐकून शर्वने रागाने त्याला बघितलं. अमू, हा तुझा नवरा बघ कसा खालून बघतोय मला, निखिल शर्वला चिडवत म्हणाला. साल्या, माझीच बायको मिळाली का तुला फ्लर्ट करायला? शर्व चिडून म्हणाला. अरे माझी साली आहे यार, तेवढा तर हक्क आहेच माझा, हो ना अमू? निखिलने म्हटलं. अमू काही न बोलता फक्त गालात हसली.
बघ, तिला पण काही प्रॉब्लेम नाही आहे, निखिलने अमूचं हसणं बघून शर्वला म्हटलं. पण मला आहे ना, त्यामुळे लांब राहायचं, कळलं ना? शर्व म्हणाला. गप्प बसा हो. जीजू, दी कुठे आहे? अमूने म्हटलं. तुझी दी? हे काय आलीच बघ, निखिल तिथे येणाऱ्या राधिकाकडे बघत म्हणाला. अमू, कशी आहेस बच्चा? राधिका अमूला मिठी मारत म्हणाली. मला नाही बोलायचं तुझ्याशी, मी कट्टी केली तुझ्यासोबत, अमू गाल फुगवून राधिकाला म्हणाली. ओ, कारण तर कळेल ना मला पण, राधिकाने म्हटलं. इथे आलीस ते का नाही सांगितलं मला? मी जर आज इथे अचानक भेटले नसते तर मला कळलंच नसतं तू येण्याचं, हो ना? अमूने म्हटलं. असं नाही आहे बच्चा, तुला आणि छोट्या बेबीला तर भेटायला आले ना मी, मग तुला न भेटता कशी जाणार होते? आता इथून तुमच्याकडेच येणार होतो आम्ही, हो ना निखिल? राधिकाने म्हटलं. हो, निखिलनेही होकार दिला. शर्वराव, कसे आहात तुम्ही? अमू जास्त त्रास नाही देत ना तुम्हाला? राधिका शर्वला म्हणाली. ए दी, मी कशाला त्रास देणार त्यांना? पण काही म्हण दी, तू खूपच ग्लो करते आहे, काय कारण आहे हं? अमू राधिकाला चिडवत म्हणाली. चल बदमाश, काही पण बोलते सर्वांसमोर. आज चल मग सांगते तुला, राधिका अमूला हळूच म्हणाली आणि तिला घेऊन प्रायव्हेट केबिनमध्ये निघून गेली. शर्व आणि निखिल पण त्यांच्या मागे जायला लागले. तसं राधिकाच्या पीएने त्यांना थांबवलं. निखिल सर, नीता म्हणजे राधिकाची पीए म्हणाली. नीताच्या आवाजाने ते दोघं थांबले. Yes Neeta, what happen? निखिलने विचारलं. सर, ते मॅमनी मला आता डिस्टर्ब करायला नाही सांगितलं आहे, पण पाच मिनिटांसाठी त्यांना टाईम काढायला सांगा ना सर, प्लीज. ते मिस्टर अश्विक फॅशन डिझायनर आलेत, म्हणजे त्यांची अपॉइंटमेंट होती, पण आता अचानक अमेया मॅम आल्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला आहे. सो तुम्ही बोला ना त्यांच्याशी थोडा वेळ काढायला, नीता रिक्वेस्ट करत निखिलला म्हणाली. अगं, मला नाही वाटत ती आता फ्री आहे. नंतरची अपॉइंटमेंट देऊ शकते तू त्यांना. आणि हे तुझं काम आहे ना तिला सांगणं, तू मला का सांगते? निखिलने म्हटलं. सर प्लीज, खूप मोठे डिझायनर आहे, असे जात नाहीत ते, पण स्पेशल मॅमनी म्हटलेलं म्हणून आलेत भेटायला. आता त्यांना परत पाठवणं चांगलं नाही वाटणार ना? मी मॅमला आता बोलले तर त्या मला रागवतील, म्हणून तुम्ही बोला ना प्लीज, नीताने म्हटलं. ओके बघतो मी, असं बोलून निखिल शर्वला घेऊन तिथून गेला. Miss Neeta, any problem? Shanaya त्यांच्याकडे येणाऱ्या नीताला म्हणाली. ॲक्च्युली राधिका मॅमचं शेड्यूल अचानक थोडं चेंज झालं आहे, त्यामुळे. नीता बोलता बोलता थांबली. त्यामुळे काय? Don't tell me त्या आता आम्हाला भेटणार नाही आहे. मी काही फ्री बसलोय का की माझा टाइमपास होत नाही आहे म्हणून मी इथे मॉलमध्ये आलो आहे असं वाटतंय का तुमच्या प्रिन्सेसला? मान्य आहे की त्या प्रिन्सेस आहेत, पण म्हणून बाकी लोकांसोबत असं वागणं शोभत नाही त्यांना, अश्विक चिडून नीताला म्हणाला. आधीच अमूचा हात शर्वने पकडलेला आणि त्यानंतर ती राधिकासोबत तिथून त्याला इग्नोर करून निघून गेली होती, म्हणून अश्विक चिडला होता. त्यातच ज्या कामासाठी आला होता ते पण होणार नाही म्हणून तो जास्तच चिडला. मिस्टर अश्विक, रिलॅक्स, मॅम नक्की भेटतील तुम्हाला, फक्त थोडा टाईम द्या, बोलवलं जाईल तुम्हाला. तोपर्यंत तुम्ही कॉफी वगैरे घ्या प्लीज, या साईडला या, नीता हळू आवाजात अश्विकला म्हणाली. दुसरा काही ऑप्शन नसल्याने अश्विक ना इलाजाने नीताच्या मागे गेला. इकडे केबिनमध्ये. बाय the way दीदी, तुम्ही इथे मॉलमध्ये काय करताय आणि या केबिनमध्ये का बसलोय आपण? आणि पावसकर पण आहे तिथे, अमूने म्हटलं. हो अगं, उद्या मॉलचं नाव चेंज करायचा प्रोग्रामसाठी आलोत आम्ही, आणि छोटीशी पूजा पण करूया म्हटलं. काही नवीन चेंज करायचे आहेत तर सर्व व्यवस्थित आहे का ते चेक करायचं होतं. पावसकर पण त्यासाठीच आलेत आणि आता इथून तुझ्याकडेच येणार होतो, पण तूच इथं भेटलीस. बरं, उद्या तू आणि शर्वराव पण पूजेत बसणार आहात, बाकी सर्व तयारी झाली आहे, तुम्ही तेवढे टाईमवर या म्हणजे झालं, राधिकाने म्हटलं.
कसली पूजा? ते पण मॉलमध्ये? आणि आपण का बसायचं त्यात? अमूने विचारलं. हे बघा, मालकीनबाईंना त्यांच्या प्रॉपर्टीबद्दल काही माहितीच नाही आहे, निखिल शर्वसोबत आत येत म्हणाला. म्हणजे मला कळेल असं बोला ना, अमू वैतागून म्हणाली. तुला काहीच माहिती नाही? राधिकाने आश्चर्याने विचारलं. अहं, मला कसं माहिती असणार? अमू इनोसंट चेहऱ्याने म्हणाली. अगं, आता काही दिवसांपूर्वी बाबासाहेबांनी तुला काही पेपर्स दिले होते, आठवतंय का? राधिकाने अमूला म्हटलं. हो, पण मी तर ते परत केले होते ना, अमू म्हणाली. तू परत केले म्हणून तुझा हक्क नाही संपत ना बच्चा. ते तुझ्या नावावर असणाऱ्या काही प्रॉपर्टीजचे पेपर होते, त्यातलीच ही एक. हा मॉल बाबासाहेबांनी सुरू केलेला. त्यांनी आता याचा मालकी हक्क आपल्या दोघींना दिलाय. हा मॉल तुझ्या आणि माझ्या नावावर आहे, म्हणून मग याचं नाव चेंज करायचं आहे, राधिका अमूला सांगत होती. पण या सर्व्याची काही गरज आहे का दी? अमूने विचारलं. म्हटलं तर हो, म्हटलं तर नाही. पण कसं आहे ना अमू, आता हे आपलं आहे तर आपल्याला लक्ष घालावंच लागेल. अगं, कितीतरी लोकांचा रोजगार चालू आहे या मॉलवर, त्यामुळे असंच नाही सोडून देता येणार, राधिका अमूला समजावत म्हणाली. ओके, पण माझं नाव फक्त पेपर्सपुरतं मर्यादित राहील. सर्वांसमोर तुझंच राहील हे सर्व. हे असं तुझ्यासारखं बॉडीगार्ड्सच्या गराड्यात मला माझं आयुष्य नाही घालवायचं. मी एक फ्री बर्ड आहे, त्यामुळे मला लोकांसमोर येणं जमणार नाही, अमूने म्हटलं. ओके, जसं तू म्हणशील तसंच होईल. पूजा छोटीशीच होईल, आपलेच लोक असतील त्यात फक्त. मग तर झालं ना, राधिकाने म्हटलं. तसं अमूने होकारात मान हलवली. शर्व कौतुकाने अमूकडे बघत होता. माझी राणी कसलीच हाव नाही आहे, अगदी प्युअर सोल आहे, शर्व मनातच म्हणाला. शर्व अतिशय प्रेमाने अमूकडे बघत उभा होता. त्याला तसं अमूमध्ये हरवलेलं बघून निखिलला त्याची कळ काढावीशी वाटली. तो शर्वसमोर जाऊन असा उभा राहिला की शर्वला अमू दिसू नये.
शर्वने निखिलला इग्नोर केलं आणि स्वतः बाजूला होऊन अमूकडे बघू लागला. तसं निखिल पुन्हा शर्वसमोर येऊन उभा राहिला. असं दोन तीन वेळेस झालं. मग मात्र शर्व खवळला. त्याने बॅक साईडने निखिलला पकडलं आणि सोफ्यावर ढकललं. काय रे साल्या, स्वतः बायकोसोबत महिनाभर हनीमूनला जाऊन आलाय आणि इथे मला साधं माझ्या बायकोला बघू पण देत नाहीये, शर्व निखिलला मारत म्हणाला. अरे काय करतोय यार, लागतो तुझा हात, मी तर गंमत करत होतो बे, सोड मला, निखिल म्हणाला. असं कसं सोडू, मला त्रास दिलाय तर तुला त्याची शिक्षा मिळणारच, शर्वने म्हटलं. बघ बरं, याचे परिणाम खूप वाईट होतील. राधिकाच्या डोक्यात अमूला आमच्यासोबत न्यायचा विचार जर घातला ना तर बघ मग अजून महिनाभर वाट, निखिल शर्वला म्हणाला. असं करून तर बघ साल्या, स्वतःच्या पायांनी जाऊ देणार नाही तुला इथून, असा बुकलून काढेल ना तुला, शर्व निखिलला म्हणाला. त्या दोघांचा आवाज चांगलाच वाढला होता. त्यांच्या आवाजाने अमू आणि राधिका तिथे आल्या. त्या दोघांना असं एकमेकांना मारताना बघून त्या ओरडल्या, काय चाललं इथं? राधिका आणि अमू सोबतच बोलल्या. कुठे काय, काही नाही, शर्व उठत म्हणाला. हो, काहीच नाही, ते तर आम्हाला स्कूलची मस्ती आठवली म्हणून बस त्या आठवणींना उजाळा देत होतो, निखिल त्याचे कपडे ठीक करत म्हणाला. हे अशा प्रकारे? राधिका डोळे मोठे करत म्हणाली. हो, म्हणजे मुलांची मस्ती अशीच असते. सोडा ते सर्व, मी सांगायला विसरलो, ते खाली तुला भेटायला कोणीतरी डिझायनर आलाय, अपॉइंटमेंट आहे म्हणे, निखिलने राधिकाला म्हटलं. अरे हो, विसरलेच मी त्याबद्दल, पण आता कुठे वेळ आहे त्यांना भेटायला. नीताला सांगून नंतरचा टाईम फिक्स करायला सांगते मी, राधिकाने म्हटलं. हं, ऐक ना राधिका, मला वाटतं तू त्यांना भेटून घ्यावंस. कसं आहे ना, ते केव्हाचे येऊन थांबलेत त्यांचे कामं सोडून, मग आपलं असं वागणं अनप्रोफेशनल वाटतं. चुकीचा संदेश नको जायला तुझ्याबद्दल, निखिल राधिकाला समजावत म्हणाला. अरे पण राधिका, अगं दी, जीजू बरोबर बोलताय. माझ्यासाठी म्हणून नाही म्हणते ना तू? असं नको करू. भेटून घे तू पटकन, तोपर्यंत मी आहे इथेच. अमू पण राधिकाला म्हणाली. ओके, पण मग तुम्ही दोघांनी आमच्यासोबत डिनर करायचा, लगेच जायची घाई करायची नाही. राधिका शर्व आणि अमूकडे बघत म्हणाली. कसं जमेल म्हणजे घरी? अमू बोलता बोलता थांबली. Don't वरी अमेया वहिनी, थांबू आम्ही डिनरसाठी. शर्व आधी अमूला आणि मग नंतर राधिकाला म्हणाला. ओके, मग तुम्ही तिघे आत थांबा, मी माझं काम करून घेते. असं बोलून राधिका नीताला कॉल करते. नीता, मिस्टर अश्विकला घेऊन केबिनमध्ये ये. राधिकाने नीताला म्हटलं. ओके मॅम, दोन मिनिटाचंच आलेच मी. नीताने होकार दिला. अमू खरंच खूपच प्युअर सोल आहे. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. धन्यवाद.